डॉक्टर महिलेची आत्महत्या की हत्या प्रकरण संशयास्पद वाटतंय, माजी आमदार भीमराव धोंडेंची प्रतिक्रिया. सखोल चौकशी करून आरोपीला कठोर शिक्षा मिळावी, माजी आमदार भीमराव धोंडेंनी केली मागणी. पीएसआयला पळून जाण्याची व्यवस्था करण्यात आलेली. पीएसआयला पळून जाण्याआधीच ताब्यात घ्यायला हवं होतं. राज्यातील कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे, जयंत पाटलांचा आरोप. खासदार प्रणिती शिंदेकडून फलटणमधील महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची भेट. बीडमधील त्यांच्या गावी जाऊन प्रणिती शिंदेकडून करण्यात आलं सांत्वन. शिवसेना पक्ष आणि चिन्हांसंदर्भात सुनावणीची तारीख जवळ आली की शिंदे दिल्लीला जातात. मालक दिल्लीमध्ये असल्यानं शिंदेंना वारंवार जावं लागतं. मोदी अमित शहांसोबत भेटीगाठी वाढतात. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून राऊतांची टीका. महापालिका निवडणुकीनंतर शिंदेंचा पक्ष भाजपमध्ये विलीन करावा लागेल, मोदी शहांनी शिंदेंना ताकीद दिल्याचा संजय राऊतांचा मोठा दावा. एकनाथ शिंदेंचा पक्ष भाजपचं अंगवस्त्र, त्यामुळे अंगवस्त्राला जेवढी किंमत द्यायची तेवढीच दिली जाते, संजय राऊतांची शिंदेंच्या शिवसेनेवर टीका. एकनाथ शिंदेंचा पक्ष कुणाचे अंगवस्त्र आहे की नाही याची चिंता तुम्ही करू नका, तुमची लाज फक्त तुम्ही राखा, शिरसाटांचं राऊतांना उत्तर. मोदींच्या आणि शहांच्या 100 पिढ्या उतरल्या तरी बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेबांचं पुण्य चोरता येणार नाही, सत्य समोर ठेवून न्याय करावा लागेल, संजय राऊतांची शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हांच्या लढाईवरून टीका. संजय राऊत भाजपचे प्रवक्ते नाही, त्यांनी काँग्रेससोबत तडजोड करावी, आमच्यामध्ये तोंड खुपसू नये, मंत्री गुलाबराव पाटलांचा संजय राऊतांना इशारा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर. शहा सह्याद्री अतिथीगृहावर सर्व पक्ष नेत्यांसोबत घेणार बैठक. त्यानंतर शहांच्या हस्ते महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं भूमिपूजन होणार.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.